ऐ.
हो.
हा sulekha तुझ्याच घरचा आहे.
माझ्या घरी आहे, माझ्या घरी आहे.
ते मागचे हो. ऐक, ते तेच आहे. ती ना मला टी शर्ट द्यायची, तिचे कपडे द्यायची.
ए हो, तिचं तुला माहिती आहे ना, टिल्ल्या ना त्या त्या साईजची टीव आणि त्या साईजची अमरू. हा बघ हा, अ, इतकी आगाऊ माझी मुलगी, इतकी आगाऊ. ती मला सांगायची, मम्मा मला ना हा फ्रॉक होत नाहीये, अमृता मावशीला देऊया का? म्हटलं, अगं काय तुला लाज लज्जा शरम.
राधा करते हे.
हो हो, आणि मला झालेत आणि मी घातलेत ते.
राधाचे शूज हिला दिलेत मी. राधा राधासाठी शूज आणले होते आणि ते अचानक राधाचं असं झालं की मम्मा होत नाहीयेत आणि मला झालं काय राधा पटपट पाय, मग कशाला टेन्शन घेते, अमृता मावशी आहे ना, असं म्हणाली ती.
हो हो.
आणि हिला झाले. आणि
माझे टी शर्ट टीयू घालून फिरायची, मला तुझा टी शर्ट दे ना, कारण आम्ही एकमेकांचे कपडे घालायचो ना. तर तिचं असं व्हायचं की हा, आणि एक दिवस इस्त्री करत होती ती, नाही नाही मला तुला द्यायचं, तेव्हा मी छान इस्त्री करून देते.
हं.
माझं असं झालं की अगं अगं
मैत्रीण, मैत्रीण, अमृता मावशी ही मैत्रीण.
पण हे सो- खूप क्यूट आहे की अ, आपल्याच मैत्रिणीसोबत आपल्याच मुलांची इतकी गोड अ, मैत्री होते.
नाही, कधी कधी नाही गोड वगैरे नसतं, कारण माझी मुलगी असं म्हणते की मला आयुष्यात पहिल्यांदा पहिल्यांदा जेव्हा बॉयफ्रेंड होईल माझा तर मी पहिला फोन अमूला करून सांगणार आहे.
नाही त्या बॉयफ्रेंडला अमृता मावशी नको आवडायला. माझं एक वेगळंच टेन्शन.
प्लॉट ट्विस्ट.
एक मिनिट, टिया लहान होती हा, तर तिने आमची आणखी एक मैत्रीण आहे ममता, तर ती म्हणाली की मामाची मुलगी मी, ममताची मुलगी यशिका, पूजाची मुलगी राधा, तुझी मुलगी कुठे आहे?
हम्म.
तर मी म्हटलं झालं आता तू पण बोल. म्हटलं नाही, <laughs> कारण मी लग्न नाही केलंय ना, मला बॉयफ्रेंड हजबंड नाहीये म्हणून नाही आहे. ओ my God, मग आता मग मी म्हटलं आता मला मिळालाच नाही कोणी. मग ती खूप वेळ विचार करून आली. मग ती म्हणाली एक आहे तुला चालेल का, थोडे दिवस थांबायला लागेल. मी म्हटलं sulekha हिला कोणीतरी आवडतोय, ही मला खपवते.
तिचा तिला आवडायचा एक मुलगा आणि तू त्याच्याशी लग्न कर म्हणून तिने असं असं जीवावर असा दगड असं ठेवलं.
तिचा हो टेन्शन मध्ये येऊन की तो मोठा होईल तर तू तरी कर, कारण आधी तुझं व्हायला लागेल.
सॅक्रिफाईस करून.
तर ती सॅक्रिफाईस करत होती. म्हटलं रेडी, कठीण होतं. So cute.
आई गं.